श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये तुळशी ही असतेच. मग आज आपण तुळशीचेच काही चमत्कारिक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आपल्या दारातील तुळशीमध्ये जर मंजुळा आली तर ती त्वरित बघा आपण हे कामं करायलाच पाहिजेत. माता लक्ष्मी देखील धनसंपत्तीचे आशीर्वाद देते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. शास्त्रानुसार तुळशीच्या झाडामध्ये आता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे. याच कारणामुळे तुळशीची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या विघ्न, अडचणी, समस्या दूर होतात. त्याचबरोबर ज्या घरामध्ये तुळशीचे रोपटं असतं तिथे कधीही वास्तुदोष होतच नाही. सुख समृद्धीसाठी तुळशीचे पाने आणि काड्यांचा आपण नेहमीच उपयोग केला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का की तुळशीच्या झाडाला आलेली मंजुळा त्वरित काढून टाकली पाहिजे. असे केल्याने तुळशी मातेच्या डोक्यावरचा भार हलका होतो. आता बघा, तुळशीवरील मंजुळा का काढावी? पौराणिक कथेनुसार एकदा माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता गंगेच्या दरम्यान एका गोष्टीवरून वाद होतो आणि हा वाद इतका वाढतो की त्यांनी एकमेकींना शाप दिला. गंगा माता यांनी लक्ष्मी मातेला असा शाप दिला की तुम्ही मला नदीचा वेग दिला आहे, त्यामुळे मी तुम्हाला शाप देते की तुम्ही एक झाड बनाल. त्यानंतर लक्ष्मी माता वृंदा बनवून तुळशीच्या रूपाने प्रकट झाल्या. त्यावेळी माता पार्वती तिथे येतात आणि विचारतात की तुम्ही लोक एकमेकींवर का रागवत आहात? तर गंगा मातेने सांगितले की लक्ष्मी माझ्यावर हसल्या, त्यामुळे मी त्यांना शाप दिला आहे. की यावर माता पार्वती म्हणतात की तुम्ही रागाच्या भरात एकमेकींना शाप दिला, पण यामुळे तुम्हाला किती यातना सहन कराव्या लागतील याचा तुम्ही दोघींनीही विचार केला नाही. यापुढे म्हणतात की 80 लाख योन्यापैकी 20 लाख योन्या वृक्ष आणि वनस्पतीच आहेत. लक्ष्मी एकदा झाडाच्या रूपात पृथ्वीवर गेल्यावर तुम्हाला किती यातना भोगावे लागतील. लक्ष्मी मातेने त्यांची चूक मान्य केली आणि माता पार्वतींना विचारले की काही असा उपाय आहे का की ज्यामुळे मला 20 लाख योन्यामधून मुक्ती मिळेल. यावर माता पार्वती म्हणतात, या शापाचा उपाय माझ्याकडे नाही, पण महादेवच तुम्हाला यातून मुक्त करू शकतात.
त्यावेळी महादेवांनी सांगितले की कार्तिक महिन्यात लक्ष्मी जी तुळशीच्या रूपात प्रकट होती, द्वादशी तिथीला तुळशीच्या झाडावर आलेल्या मंजुळाला तोडून शालिग्रामाला अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीच्या झाडाच्या रूपातील योनीतून मुक्तता होईल आणि त्यांना मोक्ष प्राप्त होईल. तसेच असे केल्याने व्यक्तीला धन, सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद मिळेल. तुळशीची मंजुळा भगवान कृष्णालाही अर्पण केली जाऊ शकते. असे केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान कृष्ण दोघेही प्रसन्न होतील आणि तुमच्या घरामध्ये भरभराट होईल. तुळशीच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. ज्या घरात तुळशीचे झाड असते तिथे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची कृपा नेहमीच राहते. धार्मिक दृष्टिकोनातून रोज तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि विशेष लाभ मिळतो. तर बघा, तुळशीच्या मंजिरीचे आपण काही उपाय देखील पाहूया. आता बघा, भगवान भोलेनाथांना जेव्हा आपण बघा शंकरांना तुळशी अर्पण करत नाही, पण मंजुळा अर्पण केल्याने आर्थिक संकट दूर होतात आणि आपल्याला धनलाभ, धनवर्षाव होतो. आता भगवान विष्णूंना अर्पण मंजुळा भगवान विष्णूंना बघा आपण जर अर्पण केल्या तर आपल्याला मोक्ष मिळतो आणि जन्मजन्मांतरीच्या पापापासून देखील मुक्ती मिळते. इतकं महत्त्व आहे. आता ह्या जे तुळशीच्या मंजुळा आहेत घरातील नकारात्मकता देखील दूर करतात. गंगाजल तुळशीच्या मंजुळा मिसळून संपूर्ण घरात शिंपडल्याने नकारात्मकता दूर होते आणि आपली जी काही धनहानी आहे तर ती थांबते. माता लक्ष्मीला अर्पण शुक्रवारी मंजुळा माता लक्ष्मीला अर्पण केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात कायम माता लक्ष्मीचे वास्तव्य राहते. आर्थिक स्थिरता वाढते. तुळशीच्या मंजुळा लाल कपड्यात आपण गुंडाळून ज्या ठिकाणी आपण घरामध्ये पैसे ठेवतो, समजा आपले तिजोरी आहे त्या ठिकाणी ठेवल्याने धनप्राप्ती होते आणि घरात सुख समृद्धी येते. तर अशा प्रकारे आपण प्रत्येकाच्याच घरामध्ये तुळशीचं रोपटं हे असतंच आणि त्याचे जे काही उपाय आहेत ते आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.